चोरट्यांनी घराच्या दरवाजाला बाहेरून कडी लावून एकाच रात्री दोन ठिकाणी घरफोडी करून लोखंडी कपाटाच्या पेटीतून 6 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह चांदीचे पैंजण, नाकातली सोन्याची नथ, रोख 75,000 रुपये असा एकूण 2,30,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. ही घटना काल रविवारी पहाटे 3च्या सुमारास शिवणे, तालुका सांगोला येथे घडली. गणेश दिलीप बनसोडे, राहणार शिवणे यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दिली आहे. दरम्यान सांगोला तालुक्यातील ग्रामीण भागात चोऱ्यांचे सत्र सुरूच असल्याने पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. फिर्यादी गणेश बनसोडे हे टेलरिंग व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. शनिवारी 28 डिसेंबर रोजी त्यांची आई परगावी गेल्याने शेजारील घराला दरवाजाला कुलूप लावून समोरच्या घरात ते आपल्या कुटुंबासह झोपी गेले. चोरट्यांनी फिर्यादी झोपलेल्या घराच्या दरवाजाला बाहेरून कडी घातली आणि समोरील घराच्या दरवाजाचे कुलूप कोयंडा तोडून घरात प्रवेश करून लोखंडी कपाटातील 60,000 रुपयांच्या 2 सोन्याच्या चेन, 75,000 रुपये, 2.5 तोळ्याच्या सोन्याच्या पिळ्याच्या अंगठ्या, 10,000 रुपयांची कानातील फुले, जुबे, 3,000 रुपयांचे चांदीचे पैंजण, हातातील चांदीचे कडे, 6,000 रुपयांची लहान मुलाची सोन्याची अंगठी, बालीसह 75,000 रुपये रोख तसेच 1,000 रुपयांचे मनगटी घड्याळ असा सुमारे 2,30,000चा ऐवज चोरी केला. आणि तेथून चोरट्यांनी मराठी शाळेच्या पाठीमागे राहत असलेले मच्छिंद्र वैभव बंडगर यांचे बंद घर फोडून कपाटातील चांदीचे पैंजण, नाकातील सोन्याची नथ आणि रोख रक्कम चोरून नेली. दरम्यान फिर्यादी या रविवारी पहाटे 3च्या सुमारास लघुशंकेसाठी उठले असता त्यांना झोपलेल्या घराला बाहेरून कडी लावल्याचे लक्षात आले. त्यांनी शेजारी राहणारे विजय बनसोडे यांना फोन करून सांगितले. त्यानंतर ते घरातून बाहेर आले असता समोरील घराचा दरवाजा उघडा दिसल्याने घरात चोरी झाल्याचे लक्षात आले. मुख्यमंत्री फडणवीस शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव द्या, अन्यथा लग्नासाठी तुम्हीच मुली शोधून द्या अशा आशयाचे बॅनर हातात घेऊन भंडाऱ्यात तरुणांनी अभिनव आंदोलन केले. या अभिनव अशा आंदोलनाची भंडाऱ्यात जोरदार चर्चा सुरू आहे. दिवाळीनंतर लग्नसराई सुरू आहे, मात्र शेतकऱ्यांच्या मुलांना 5 ते 10 एकर शेती असून देखील लग्नासाठी मुलगी दाखवायला किंवा द्यायला कोणी तयार नाहीत, कारण शेतकऱ्यांच्या कोणत्याही शेतमालाला भाव नसल्याने कोणीच आपली मुलगी शेतकरी मुलांना द्यायला तयार नाहीत. याबाबत शेतकरी पुत्र जयपाल भांडारकर यांनी म्हटले की एक तर आमच्या शेतमालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या, अशी विनंती महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली. दरम्यान जयपाल भांडारकर यांनी डोक्यात टोप आणि बाशिंग बांधून नववर शेतकरी मुलांसह हातात फलक घेऊन आंदोलन केले. या आंदोलनाची जोरदार चर्चा रंगली आहे. शुक्रवारी विविध भागात चौघांनी गळफास घेत जीवन संपवले. या कृत्यामागील चौघांपैकी एकाचही कारण अद्याप समोर आलेले नाही. दरम्यान गत काही दिवसांपासून शहरासह ग्रामीण भागात असे प्रकार वाढत आहे, त्यामुळे नागरिकांमधून चिंता व्यक्त होत आहे. पहिल्या घटनेतील शहरातील जोडभावी पेठ येथे SK बारजवळ राहत असलेल्या युवराज श्याम जिंदम वय 26 राहणार जोडभावी पेठ याने अज्ञात कारणावरून घरातील सिलिंग फॅनला दोरीच्या साहाय्याने गळफास घेत जीवन संपवले. दुसऱ्या घटनेत पत्रकार भवन येथील वॉटरफ्रंट अपार्टमेंट येथे राहुल बाबूराव संगेपाग वय 35 राहणार वॉटरफ्रंट अपार्टमेंट पत्रकार भवन यांनी घरातील पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास लावून जीवन संपवले. तिसऱ्या घटनेत विनायकनगर येथील अंबादास शेखर येलदंडी वय 28 राहणार विनायकनगर याने अज्ञात कारणावरून दोरीच्या साहाय्याने पत्र्याच्या अँगलला गळफास लावून जीवन संपवले. तर चौथ्या घटनेत विडी घरकुल कुंभार येथील अंबिका रमेश कोतापल्ली या 28 वर्षीय तरुणीने घरातील छताच्या फॅनला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन जीवन संपवले. या प्रकरणी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील पोलीस चौकीत अकस्मात. सोलापूरच्या शेळगी भागात एका युवकाचा खून करण्यात आला असून दोन संशयितांना अटक करण्यात आली आहे. एका 20 वर्षीय तरुणाच्या डोक्यात, डोळ्यावर लोखंडी स्टँडने वार करून खून करण्यात आला. ही घटना शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास घडली. युवराज प्रभुलिंग स्वामी वय 20 असे मृत तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती अशी, शेळगी येथील शिवगंगा नगर येथे राहणाऱ्या युवराज प्रभुलिंग स्वामी आणि संशयित आरोपी विजन उर्फ सोनू बनसोडे आणि सुजल मरबे दोघेही राहणार दहिटणे यांच्यात मैत्री होती. युवराज स्वामी हा रिक्षा चालक असल्याचे समजते. त्यांच्यात यापूर्वी भांडण झाले होते. या भांडणाचा राग मनात धरून शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास विजय बनसोडे, सुजल मरबे या दोघांनी युवराज यास मोटरसायकलवर बसवून शेळगी दहिटणे रस्त्यावरील निर्जळ स्थळी नेऊन युवराज स्वामी यास मारहाण केली. त्याच्या डोळ्यावर, डोक्यावर गंभीर स्वरूपाचे वार करून खून केला. ही घटना जोडभावी पेठ पोलिसांना समजताच संपूर्ण पोलीस पथक त्या ठिकाणी पोहोचले. गंभीर अवस्थेत असलेल्या त्या तरुणास उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. याबाबत त्याचा भाऊ नागेश प्रभुलिंग स्वामी वय 18 जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात त्याने विजय बनसोडे आणि सुजल मरबे या दोघांनी भावाचा खून केल्याची फिर्याद दिली आहे. दरम्यान जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या पथकाने तपास करून दोघा संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा लाभ महिलांना मिळण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपये पाठवले जात आहेत. दरम्यान या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या लाभामुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडत आहे. याच कारणामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर आलेल्या ताणानंतर राज्य सरकारकडून शासकीय खर्चावर कात्रीला सुरुवात करण्यात आली आहे. नुकत्याच नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनाच्या खर्चात जवळपास 55% घट झाल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आकडेवारीवरून पुढे आले आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रंगरंगोटी असेल किंवा सुशोभीकरण असेल यासाठी काहीही खर्च केला जात होता. याच खर्चात सरकारने यावेळी कपात केली आहे आणि हा खर्च 55% कमी केला. एकीकडे वित्तीय तुटीत दिवसेंदिवस वाढ होत आहे, असे असताना दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे साधारणतः 40,000 कोटी रुपयांची आणखी भर पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे राज्य सरकारचा ऊर्जा विभाग, समाज कल्याण विभाग, क्रीडा विभाग, इतर प्रमुख विभागांच्या वाजवी खर्चाला कात्री लावण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रंगरंगोटी किंवा शासनाच्या कार्यक्रमात खर्चात कपात कशी करता येईल यावरही शासनाचा भर असणार आहे. ग्रामदैवत मळसिद्धप्पा यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश देशमुख आणि माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे यांच्यात निर्माण झालेला वाद अखेर मिटला असून यंदा मोठ्या उत्साहात यात्रा साजरा करण्याचा निर्णय देशमुख आणि म्हेत्रे यांनी संयुक्तपणे पत्रकार परिषदेत जाहीर केला. यावेळी हर्षवर्धन देशमुख, पिरप्पा म्हेत्रे, बाळासाहेब देशमुख, सुरेश देशमुख, सुरेश पाटील, सुरेश चेळे, अविनाश देशमुख, चंद्रकांत देशमुख, सुनील होनमाने, तमन्ना पुजारी, गेनसिद्ध पुजारी, सोमनिंग पुजारी, मळसिद्ध पुजारी, सिकंदर आवटे, जगन्नाथ म्हेत्रे आदी गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण सर्व आलात इथं, त्याबद्दल मी आपलं स्वागत करतो. 200-250 वर्षाची परंपरा लाभलेली ही यात्रा पंचक्रोशीतच नाही तर महाराष्ट्र, कर्नाटक ह्या बॉर्डरवर अत्यंत महत्वाची, भक्तिपूर्ण वातावरणात आणि मोठ्या प्रमाणात साजरी साजरी करण्यात येते. ही यात्रा साजरी करण्याकरता गावातले मानकरी, पंच कमिटी, भक्त लोक या सर्वांचं फार मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभत असतं. यात्रेची जी परंपरा आहे, चालू झालेली परंपरा आहे, त्याप्रमाणे यात्रेमध्ये तैलाभिषेक पासून यात्रेला सुरुवात होते. त्यानंतर होमाचा कार्यक्रम होतो, अक्षताचा कार्यक्रम होतो, शोभेचं दारुकाम होते, छोट्या गोष्टी होतात आणि मोठ्या गोष्टी होतात. ह्या सर्व कार्यक्रमांची जबाबदारी वेगवेगळ्या लोकांना दिलेली असते आणि प्रत्येकजण, प्रत्येक भक्तगण ह्या यात्रेचा कार्यक्रम हा स्वतःच्या घरचा आहे असे समजून धीरे आणि मनापासून हे कार्यक्रम पार पडत असतात. या कार्यक्रमामध्ये सर्व बाला बलुतेदारांचा सहभाग हा असतोच. त्याचप्रमाणे नंदीकोलची मिरवणूक आणि त्याच्या मागे देवाची पालखी, ही मिरवणूक ही फार महत्वाची असते. मलकारसिद्ध मंदिर देशमुखवाड्यापासून ही नंदीकोलची आणि देवाच्या पालखीची मिरवणूक सुरू होते. त्यावेळेस यात्रेमध्ये ऑर्केस्ट्रा असतो मोठ्या प्रमाणात, शोभेचे दारूकाम असते, वेगवेगळ्या करमणुकीचे कार्यक्रम होत असतात. आणि ही यात्रा यावेळेस आपली मुख्य देवालय मलसिद्धप्पा देवालय जे गावाबाहेर आहे तिथे जाते. त्यावेळेस तिथे अक्षताचा कार्यक्रम आणि होमाचा कार्यक्रम हा भव्य प्रमाणात करण्यात येतो. ह्या यात्रेला सोलापूरच्या सिद्धेश्वराप्रमाणेच अत्यंत महत्वाची अशी परंपरा लाभलेली आहे आणि ह्या यात्रेनिमित्त आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपण सर्वांनी ह्या यात्रेचा आनंद घ्यावा, स्वतः स्वतः उपस्थित राहून आनंद घ्यावा याबद्दल.
मळसिद्धप्पा सोमेश्वर चरणी नतमस्तक ठेवून आज जवळजवळ 7-8 डोकं म्हणजे आमचे आजोबा पणजोबा असे जे पूर्वीचे होते, त्यावेळेपासून ज्या वेळेला भिवरगीला मळसिद्धप्पा होते त्यावेळेला कुंभण्णा मेत्रे यांनी आमचं पणजोबा पूर्वी काळात त्यांनी भक्ती केल्यानंतर त्यांच्या भक्तीला मंद्रुपला आलंय. महाराजांनी मंद्रुपमध्ये येऊन फार मोठं या ठिकाणी महिमा त्यांचं दाखवलेलं आहे. मंद्रुप गाव मोठं व्हायला मळसिद्धप्पाचा आशीर्वाद आहे. आणि या ठिकाणी बिदर बादशाला लढाईमधून भंडारमधून त्यांना पळवून त्यांनी शेवटी त्यांनी माफी मागून 7000 एकर जमीन आणि चव्वेचुळ गावचं देशमुख आणि पाटीलकी हे मळसिद्धप्पाला त्यांनी एका पायावर उभारून त्यांनी दिल्यानंतर त्यावेळेला मळसिद्धप्पा संघ आलेले आमचे मावस भाऊ म्हणून देशमुखांना त्यांनी दिलेले आहेत. आणि आमचा आजोबा पणजोबा ज्यांनी कुंभण्णा मेत्रे यांनी भक्ती केला त्याच्या ह्याच्यामध्ये अर्धा एकरामध्ये मठ बांधून त्या ठिकाणी त्यांचं गूळ आणि खिचडी खारव्या रोटी असं म्हणून म्हणजे भाजी भाकरी खाऊन मळसिद्धप्पाने या ठिकाणी मंद्रुप गावात 44 गावात दक्षिण सोलापूर सीना भीमा खोऱ्यामध्ये 44 गावामध्ये कर्नाटक महाराष्ट्रामध्ये अनेक या ठिकाणी प्रश्न त्यांनी पिलेक सात असेल भरपूर असं अनेक दुष्काळ पडल्यानंतर म्हणा मळसिद्धप्पाचा महिमामुळं या ज्या ठिकाणी सर्व भक्त लोकांनी आम्ही मानकरी सर्व आम्ही सुखी आहोत. म्हणून आज या ठिकाणी सर्वांनी मळसिद्धप्पा यात्रेमध्ये सामील होऊन मळसिद्धप्पाचं सेवा कसं करता येईल त्या पद्धतीनं सेवा करावं आणि यात्रेला एकदम शोभा आणावं. सर्वांनी येऊन सर्व समाजाचे सर्व असं मी म्हणत नाही फक्त देशमुख आणि मेत्रे जकुणे पुजारी हे एवढंच आहेत असं नाही आहे. संपूर्ण मंद्रुपातले सर्व जातीचे सर्व 18 पगडी जात आणि 12 बलूत मानकरी सर्वांनी याच्यामध्ये लक्ष घालून आज 16 तारखेला यावर्षी कुस्ती मोठी जंगी कुस्तीची जबाबदारी माझ्यावर मालकांनी दिलेली आहे, यात्रा कमिटी दिलेली आहे.
सोलापूर विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू होण्यासाठी झालेल्या विलंबाबाबत सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाने आज पुण्यात नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. मंचाचे सदस्य अनिल गायकवाड आणि अक्षय कोनापुरे यांनी पुण्यात झालेल्या मंत्री मोहोळ यांच्या जनता दरबारात सहभाग घेत सोलापूरकरांच्या संतापाचा आणि व्यथांचा ठराविक आवाज मोहोळ यांच्यापर्यंत पोहोचवला. विशेष म्हणजे या आंदोलनासाठी सोलापूर विकास मंचने व्यापक प्रमाणावर कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला, जे देशातील पहिलेच असे आंदोलन मानले जात आहे. सोलापूरच्या विकासासाठी आग्रह. सोलापूर विमानतळावरील नागरी आणि अन्य आवश्यक कामे पूर्ण होऊनही विमानसेवा सुरू झालेली नाही, याबद्दल मंचने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. शिष्टमंडळाने मंत्री मोहोळ यांना निवेदन सादर केले असून नागरिकांच्या मागण्यांची पूर्तता लवकरात लवकर करण्याची विनंती केली. कृत्रिम बुद्धिमत्तेचा पहिल्यांदाच वापर केला गेला.
यावेळी सोलापूर विकास मंचच्या आंदोलनाच्या प्रत्येक टप्प्यावर AI तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला. जनतेशी संवाद साधणे, सोशल मीडियावर मोहीम चालवणे तसेच उपोषणासाठी समर्पक रणनीती आखणे यासाठी AIचा प्रामुख्याने वापर केला. हे देशातील पहिलेच असे आंदोलन आहे ज्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेची योजना मोठ्या प्रमाणावर आखली गेली. सोलापूरच्या हक्कासाठी सुरू झालेली ही मोहीम सोलापूरकरांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारी ठरली असून नागरी विमानसेवेचा मार्ग मोकळा होण्यासाठी महत्त्वाची पावले उचलली जात आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करत सोलापूर विकास मंचने संपूर्ण देशाला एक नवा पायंडा घालून दिला आहे. सहाय्यक आयुक्त इतर मागास बहुजन कल्याण कार्यालय सोलापूर यांच्या आदेशानुसार आज हंसगी येथील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत निवासी मुलांसमवेत वेळामावस्या सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, अधीक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी ज्वारी बाजरीचे उंडे, आंबट भात, सर्व भाज्यांपासून तयार केलेली भजी, खीर, लापशी आदी पदार्थांचा मनसोक्त आस्वाद घेतला. भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध मनोरंजनाचे खेळ खेळत अमावस्या सणाचा आनंद लुटला. MIDC परिसरातील सुनील नगर येथे श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा विद्या मंदिर आणि सोमनाथ प्रशालेचा वार्षिक स्नेह संमेलन सोहळा शनिवारी जल्लोषात साजरा झाला. दरम्यान या स्नेह संमेलनाचे उद्घाटन सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंडाल, श्री बालाजी शिक्षण प्रसारक संस्थापक अध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन सोसायटीचे चेअरमन शंकर चौगुले, संस्था सचिव शारदा चौगुले, MIDC police चौकीचे जाधव, संस्था संचालक सौरभ चौगुले, अमर चौगुले, नागराज चौगुले, महात्मा विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सविता गायकवाड, सोमनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजी नीळ, थोबडे प्रशालेचे मुख्याध्यापक चव्हाण सर, नवनीत मराठी विद्या मंदिराचे चव्हाण सर, नवनीत मराठी विद्या मंदिराचे मुख्याध्यापक चौगुले आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार देवेंद्र कोठे आणि उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार संस्थापक अध्यक्ष शंकर चौगुले यांनी केले. यावेळी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक आनंदाचा क्षण असतो. या माध्यमातून त्यांच्या कलागुणांचा गौरव होत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाला आणि कौशल्याला वाव मिळतो. नेतृत्व गुण केवळ राजकीय क्षेत्रातच उपयोगी पडतात असे नाही, तर व्यावसायिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही त्याचा चांगला उपयोग होतो. पुस्तकी अभ्यासाबरोबरच विविध कला आणि चांगले छंद जोपासावेत असे मत त्यांनी व्यक्त केले. या वार्षिक स्नेह संमेलनात विद्यार्थ्यांनी गीतगायन, पारंपरिक नृत्य, तेलुगू नृत्य, गवळण, कोळी गीते, पोवाडा, आदिवासी नृत्य, देशभक्तीपर गीते, सामूहिक वैयक्तिक नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या वार्षिक स्नेह संमेलनाचे सूत्रसंचालन दहावीचे विद्यार्थी आणि खैराट मॅडम यांनी केले, तर आभार नायक कोंडी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. या वार्षिक स्नेहसंमेलनास बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता.
श्री केदारनाथ उंबरजे मित्रपरिवार आणि वात्सल्य प्रतिष्ठान शेळगी दहिटणे सोलापूर यांच्या वतीने सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा गेल्या 9 वर्षांपासून करण्यात आला आहे. यंदा शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:57 या गोरस मुहूर्तावर शेळगी येथे आयोजित करण्यात आला आहे. विवाह नोंदणीची शेवटची तारीख 28 फेब्रुवारी असणार आहे. महालिंगप्पा परमशेट्टी यांनी याबद्दल माहिती दिली. यावेळी पत्रकार परिषदेला केदार बिराजदार, प्रकाश यारगैल आदी समाज बांधव आणि पदाधिकारी उपस्थित होते.
तर सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाहाच्या संदर्भात माननीय श्री केदारनाथ उंबरजे मित्र परिवार व वात्सल्य प्रतिष्ठानच्या वतीने शेळगी आणि दैठणे भागातील व तसेच सोलापूर वाहतूक भागात जवळजवळ 2002 पासून आजपर्यंत जनसेवा हीच ईश्वर सेवा या तत्वाने सत्ता असो व नसो तरी जनता हे जनार्दन समजून या भागातील माता भगिनी व वडीलधारी मंडळीच्या आशीर्वादाने विविध संघटनेच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील ज्येष्ठ नेते व मान्यवरांच्या आशीर्वादाने महानगरपालिकेच्या माध्यमातून स्थायी समितीचे अध्यक्ष व सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक या नात्याने नागरिकांच्या मूलभूत गरजा सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला आहे व यापुढे करत राहणार आहे.
वाचू नका महाराज.
तर आता तुम्हाला जी माहिती सांगितली, केदारनाथ मित्र परिवार वात्सल्य प्रतिष्ठानच्या वतीने 2002 पासून जो कार्यक्रम चालू आहे त्याच्यातला आज भाग म्हणजे 7 मार्च 2025 रोजी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलेले आहे. 2015 पासून ते आतापर्यंत जवळजवळ 1070 जोडप्यांचं मोफत सामुदायिक विवाह करण्यात आलेला आहे.
जय भारत नवरात्र महोत्सव तरुण मंडळ संचलित नवदुर्गा माता मंदिर व हिंद माता तरुण मंडळ व जगदीश वनराव मित्र परिवाराच्या वतीने शहर उत्तरचे परमनंट आमदार विजयकुमार देशमुख हे पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल नागरी सत्कार करण्यात आला. प्रारंभी श्री नवदुर्गा मातेचे पूजन करण्यात आले. सत्कारावर उत्तर देताना आमदार म्हणाले, या निवडणुकीत कार्यकर्त्यांना संभ्रम निर्माण करण्यात आला होता, परंतु मला शहर उत्तरच्या सर्व नागरिकांवर विश्वास होता. सर्व नागरिकांच्या आणि सर्व लाडक्या भगिनींच्या जोरावर आणि आशीर्वादाने व सर्वांच्या परिश्रमाने मी पाचव्यांदा निवडून येऊ शकलो. काम करणाऱ्यांच्या पाठीमागे जनता तर असतेच. या भागात जगदीश वनराव यांचे कार्य हे तुम्हा उपस्थितांच्या दृष्टिकोनातून कळतेच. त्यांच्या पाठीमागे आम्ही आणि आमचा पक्ष खंबीरपणे उभे आहोत, असे बोलून सर्वांचे आभार मानले. नरेंद्र काळे म्हणाले, माणूस कर्तृत्वाने मोठा होतो, कार्याने मोठा होतो, म्हणून कामाच्या जोरावर आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पाचव्यांदा मालक आमदार झाले. आता काम करण्याची वेळ आमची आहे. जगदीश वनराव हे या भागात अनेक उपक्रमांच्या माध्यमातून सर्वांच्या संपर्कात असतात. काम करणाऱ्याच्या पाठीमागे आमदार तर आहेतच, मी आणि आमचा पक्ष देखील जगदीश वनराव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असे ते म्हणाले. सालाबादप्रमाणे सोमास्था दिनदर्शिकेचे प्रकाशन देखील आमदार विजयकुमार देशमुख, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, तरुण भारतचे माजी संपादक विजयकुमार पिसे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच दैनिक तरुण भारतचे माजी संपादक विजयकुमार पिसे यांना पुणे येथील जिव्हेश्वर प्रतिष्ठानचा जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि नरेंद्र काळे, संजय कोळी, राजकुमार पाटील, बाबुराव जमादार, प्रवीण दर्गो पाटील, वीरेश उंबरसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धेश्वर नाडार, राजकुमार कुर्ले, विनोद बुद्दे, हरिपुरुड, गोवर्धन बिल्ला, मल्लीनाथ वारद, सिद्धाराम मठपती, चंद्रकांत कलशेट्टी, भीमाशंकर पदमगोंडा, नारायण सुरवसे, गणेश पसारगे तसेच या भागातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत धनुरे, आप्पासाहेब पसारगे, आप्पासाहेब पटणे, नरेंद्र होमकर, बाळासाहेब वाघमोडे, राजेश हवले, पियुष शहा, राजेश बुद्दे आदींनी परिश्रम घेतले.